महापुरुषांचा इतिहास, त्यांच्या कार्याची ओळख सर्वसामान्य माणसाला राहण्यासाठीच कळमनुरी विधानसभा मतदारसंघात सर्व महापुरुषांचे पुतळे उभारणार, कळमनुरी शिवसेना आमदार संतोष बांगर यांचं प्रतिपादन. Hingoli जिल्ह्यातील कळमनुरी विधानसभा शिवसेनेचे आमदार संतोष बांगर यांच्या नेतृत्वामध्ये आणि स्वखर्चानं पहिल्यांदाच कळमनुरी विधानसभा क्षेत्रातील विविध ठिकाणी विकास कामं केली आहेत. त्याच पार्श्वभूमीवर कळमनुरी शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याची शोभायात्रा आणि भूमिपूजन सोहळा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाला हजारो कार्यकर्ते, शिवप्रेमी महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना आमदार संतोष बांगर यांनी सांगितलं की कळमनुरी विधानसभा मतदारसंघात आणि शहरात नुकताच अहिल्याबाई होळकर यांचा पुतळा अनावरण करण्यात आला आणि आता छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा भूमिपूजन सोहळा पार पडत आहे. असे सर्व महापुरुषांचे पुतळे मतदारसंघात उभारणार असल्याचं त्यांनी सांगितलं. महापुरुषांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकण्यासाठी आणि त्यांनी केलेल्या कार्याची माहिती ओळख ही तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठीच हे भव्य पुतळे उभारणार आहेत. विरोधकांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या शोभायात्रा आणि भूमिपूजन सोहळ्यात अनुपस्थिती राहिलेत. छत्रपती शिवाजी महाराजांना विरोध करणाऱ्यांना हिंदुस्थानात राहण्याची गरज नाही, त्यांनी पाकिस्तानात जावं असं देखील जोरदार टीका आमदार बांगर यांनी विरोधकांवर केली आहे.
जर माझ्या राजा छत्रपती शिवाजी महाराजाच्या स्मारकासाठी जर तुम्ही विरोध करत असाल तर अशा शब्द माझ्या तोंडातून विचित्र येतोय, ध्यानात ठेवा. अशा लोकांना कळमनुरीमध्येच नाही, Hingoli जिल्ह्यातच नाही, मराठवाड्यातच नाही, MAHARASHTRAतच नाही, या हिंदुस्थानामध्येच नाही, यांना जगाच्या बाहेर तुम्हाला सांगतो देऊन सोडा, यांना पाकिस्तानमध्ये जाण्याची आवश्यकता आहे. जर माझ्या राजा छत्रपती शिवाजी महाराजाचा जर तुम्ही विरोध करत असाल तर अशा लोकांना या हिंदुस्थानामध्ये राहण्याचा अधिकार नाही. भाग जाओ पाकिस्तान. छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता अहिल्याबाई होळकर, क्रांतीसूर्य बिरसा मुंडा, संत सेवालाल महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, बसवेश्वर महाराज या ज्या महापुरुषाचे आम्ही पुतळे या ठिकाणी उभारतोय, हे तुम्हाला सांगतो की सर्वसामान्य जनतेसाठी आणि बाल बालगोपालासाठी हे आदर्श असला पाहिजे की आपल्या महापुरुषांनी आपल्यासाठी काय केलं, रक्ताचं पाणी केलं, बलिदान दिलं. अशा महापुरुषाचे पुतळे या ठिकाणी कळमनुरी मतदारसंघामध्ये आम्ही उभारण्याचा संकल्प केलेला आहे. आणि अनावरण आणि तुम्हाला सांगतो की भूमिपूजन कार्यक्रम हे या ठिकाणी चालू आहे. विरोधक काय म्हणतात काय नाही याच्याकडे बघण्याची आवश्यकता नाही. विरोधकाच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे, हे तुम्ही उघड्या डोळ्यानं आपण बघत आहात. आपल्या इलेक्ट्रिक मीडियाच्या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना कळून चुकले आणि जे आपल्या माध्यमातून तुम्हाला सांगतो सर्वे आहे ते सुद्धा मला वाटतं की जनतेच्या समोर आलेलं आहे.
N T V news Marathi, Hingoli.